नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी माधुरी, स्वागत आहे तुमचं गुरुस्वामी या चॅनेलवरती. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 20 जानेवारी वार मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे धर्मनाथ बीज. सध्या माघ महिना सुरू आहे आणि या माघ महिन्यातील द्वितीय तिथीला धर्मनाथ बीज हे साजरी केली जाते. या दिवसाला धर्मनाथ बीज असे म्हणतात. याच दिवशी श्री गोरक्षनाथांनी धर्मनाथास अनुग्रह देऊन दीक्षा दिली होती. याच वेळेस सर्व देवदेवतांना आमंत्रित केले होते आणि म्हणून दरवर्षी माघ महिन्यात धर्मनाथ बीज उत्सव साजरा केला जातो. नवनाथ संप्रदायात आणि गोरक्षनाथाच्या विविध अनुयायांसाठी या उत्सवाचे खूप महत्त्व आहे आणि म्हणून या दिवशी सगळीकडे विशेष पूजा आणि विधी केले जातात, साजरे केले जातात. हा दिवस खास करून संपूर्ण जगभरात नवनाथ समाजाच्या भक्तांकडून साजरा केला जातो. माघ शुद्ध द्वितीया तिथी या दिवशी गौरक्षनाथ यांनी धर्मनाथास नाथपंथास दीक्षा दिली होती. तो सोहळा इतका अमूल्य झाला होता की गौरक्षनाथ यांनी सर्व प्रजेसमोर घोषणा केली होती, जो कोणी या दिवशी यथाशक्ती द्वितीयेच्या दिवशी दान, धर्म, पुण्य कर्म करेल किंवा काही दिवशी प्रभावी उपाय जो करेल त्याचे सर्वतोपरीनाथ कल्याण करतील. त्या व्यक्तीच्या घरात सुख, शांती, धन संपदा नांदू लागेल, त्याचे मार्ग सुकर होतील. आणि म्हणून या दिवशी खास करून प्रभावी उपाय आणि सेवा आपल्याला करायच्या असतात. तर बघा, म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे किंवा तुम्ही याला सेवा देखील म्हणू शकता. तर आपल्याला उद्या मंगळवारी धर्मनाथ बीजला कोणत्याही परिस्थितीत आपल्याला घरात नवनाथ ग्रंथातील हा एक अध्याय वाचायचा आहे. ज्या घरात हा एक अध्याय वाचला जाईल त्या घरातील लोकांच्या जीवनात राजयोग येईल, घरातील गरिबी ही दूर होऊन धन संपत्ती पैसा येऊ लागेल. आणि हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या आयुष्यात सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाही. प्रगतीचे सर्व मार्ग खुले होतील, मनातील प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्ण होईल. तर असा कोणता अध्याय आहे जो आपल्याला या दिवशी वाचायचा आहे किंवा कोणते प्रभावी उपाय करायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच माहितीपूर्वक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच पहा, हाईप बटनाला देखील क्लिक करा. तर आज आपण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय किंवा ही सेवा आपल्याला उद्या मंगळवारी करायची आहे. उद्या धर्मनाथ बीज आहे तर तुम्ही संपूर्ण दिवसभरामध्ये अगदी सकाळपासून ते रात्री 12 वाजेपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा त्या वेळेमध्ये तुम्हाला ही सेवा हा उपाय करायचा आहे. तर तुमच्या घरामध्ये काय करायचं आहे, धर्मनाथ बीज हा जो दिवस आहे तर हा अतिशय पवित्र आणि महत्त्वाचा दिवस मानला जातो. विशेष तिथीवरती आपण काही उपाय सेवा केल्या तर त्या उपायांचं आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होत असतं, कारण काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असते. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टींचं खूप परिणाम करत असतात आणि धर्मनाथ बीज या दिवशी जे पण उपाय करतात किंवा सेवा केल्या जातात त्या सिद्ध होत असतात. आणि म्हणूनच उद्या प्रत्येकाने जी काही सेवा मी तुम्हाला सांगणार आहे किंवा जो काही उपाय सांगणार आहे तर हा तुम्हाला करायचा आहे. हा उपाय घरात केला तर तुमच्या आयुष्याचं आणि तुमच्या घराचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. हा अनुभव सिद्ध उपाय आहे, त्यामुळे आपल्याला नक्की करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे तर बघा, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही अडचणी असतात. असा एकही व्यक्ती नसेल की त्याच्या आयुष्यामध्ये काहीच अडचणी नाही आहेत, दुःख नाही आहे, समस्या अडथळे नाही आहेत. आणि म्हणून ह्याच समस्या, ह्याच अडचणी, हेच अडथळे आपल्याला दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. मग तुमच्या आयुष्यात पैशाच्या अडचणी असतील, मुलांच्या प्रगतीबद्दल काही अडचणी असेल, मुलांची प्रगती होत नसेल, पतीची प्रगती होत नसेल, छोटा मोठा उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालत नाही, त्यामध्ये वृद्धी होत नाही किंवा घरामध्ये सतत पती पत्नीमध्ये वाद होत असतील, आलेला पैसा जर तुमच्या घरामध्ये टिकत नसेल किंवा तुमच्या आयुष्यात एखादा शत्रू आहे, शत्रूचा तुम्हाला वारंवार त्रास होत असेल किंवा तुमच्या घरात कोणी नजरबाधा, नजर दोष लावलेला असेल आणि त्यामुळे तुमच्या घराची प्रगती ही थांबलेली असेल, घरात धन संपत्ती पैसा हा टिकत नसेल, कष्ट आणि मेहनत करूनही घरातील गरिबी दरिद्रता ही संपायचं नावच घेत नाही किंवा तुमच्यावरती एखादा कर्ज आहे त्या कर्जातून तुम्हाला लवकर लवकर बाहेर पडायचं आहे, मुक्ती हवी आहे, तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी, प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी, सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. जर हा उपाय तुम्ही श्रद्धेने आणि निष्ठेने केला तर विश्वासाने जर केला तर नक्कीच या उपासनाचं आपल्याला फळ प्राप्त होतं. आता पहा, हा उपाय करण्यासाठी किंवा ही सेवा करण्यासाठी तुम्हाला उद्या मंगळवारी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल जे असतं तर ते अमृत समान असते, त्यामुळे आपण शरीर, मन, आत्मा हा शुद्ध आणि पवित्र होतो. जर आपलं शरीर पवित्र नसेल आणि त्यानंतर आपलं जे काही उपाय करतो तर ते प्रभावी ठरत नाही. त्यासाठी आपल्याला पवित्र अशी आंघोळ करायची आहे. तर पहा, पाण्यामध्ये गंगाजल टाका. तुमच्याकडे गंगाजल नसेल तर थोडीशी हळद टाका. त्या पाण्यामध्ये स्वच्छ स्नान करा. त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून तुमची जी काही नित्यपूजा असते तर ती पूजा अर्चना करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. सकाळी, दुपारी, संध्याकाळी किंवा कधीही करू शकता, जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा. तर पहा, ही सेवा करायची आहे. सर्वप्रथम आता बघा, जर तुमच्या घरामध्ये नवनाथांचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर तो नक्की फोटो मूर्ती स्वच्छ धुवून घ्या. त्या फोटोला हार घाला, फुले अर्पण करा, छान असा दिवा लावा, धूप दीप अगरबत्ती तुम्हाला तिथे लावायचा आहे. आता जर तुमच्याकडे नवनाथांचा फोटो नाही परंतु तुमच्याकडे नवनाथांचा ग्रंथ आहे तर अशा वेळी तो ग्रंथ वरती काढा, व्यवस्थित पुसून काढा. एका पाटावरती छान नवीन वस्त्र अंथरून त्यावर हा ग्रंथ ठेवायचा आहे तुम्हाला आणि त्या ग्रंथापाशी एक छान दिवा लावायचा आहे. त्या ग्रंथांनी हळद, कुंकू, अक्षदा, फूल तुम्हाला पूजा करायची आहे. बुक्का तुमच्याकडे असेल तर तो बुक्का सुद्धा तुम्ही लावू शकता. त्यानंतर फुले अर्पण करून तुम्हाला तिथेच बसून हा अध्याय जो आहे तर तो वाचायचा आहे. आता जर तुमच्याकडे नवनाथांचा फोटोही नसेल, तुमच्याकडे ग्रंथही नसेल, मग ही सेवा कशी करायची? तर आपल्या देवघरामध्ये जे काही देव असतील, स्वामींची मूर्ती असेल, फोटो असेल किंवा गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर छान पूजा अर्चना करून घ्यायची. देवघरामध्ये दिवा लावायचा आणि तिथेच देवाघरासमोर तुम्हाला बसून राहायचं आहे. जो अध्याय जो आहे तर तो वाचायचा आहे. तर तुम्हाला या नवनाथ भक्तिसार ग्रंथातील 34वा अध्याय जो आहे तर तो वाचायचा आहे, त्याचा पठण करायचा आहे. आता हा अध्याय तुम्हाला वाचायला फक्त 5 ते 10 मिनिट लागतील. वाचण्या अगोदर नवनाथांचं तुम्हाला नामस्मरण करायचं आहे आणि यानंतर हा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. अध्याय वाचून झाला की तुम्हाला नवनाथांची आरती करायची आहे. घरामध्ये जी काही भाजी भाकरी तुम्ही बनवलेली आहे त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत, ज्या काही समस्या आहेत, ज्या काही अपूर्ण इच्छा आहेत तर त्या मनोभावे तुम्हाला पूर्ण होण्यासाठी नवनाथांना प्रार्थना करायची आहे. धर्मनाथ बीज या दिवशी ज्या घरात श्री नवनाथांची भक्तिसार ग्रंथातील 34वा अध्याय वाचला जातो त्या घरात कल्याण होतं, त्या घरात धन संपत्ती ऐश्वर येऊ लागते, त्या घराची प्रत्येक व्यक्तीची प्रगती होत राहते. आता तुमच्याकडे जर ग्रंथ नसेल तर अशा वेळी सरळ तुम्ही मोबाईलमध्ये श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथातील 34वा अध्याय असं तुम्ही टाकलं तरी ते येऊन जातं. मोबाईलमध्ये हा अध्याय जो आहे तर तो भेटून जाईल. तिथून तुम्ही ह्याचं पठण केलं तरीसुद्धा चालणार आहे किंवा तुमच्याकडे ग्रंथ असेल तर ग्रंथांमधून सुद्धा तुम्ही याचं पठण जो आहे तर ते करू शकता. आता ही सेवा घरातील स्त्री पुरुष किंवा घरातील मोठी मुलं असेल तर हे सुद्धा सगळे करू शकतात.
मुलांच्या आयुष्यात काही समस्या असतील, जसे की मोठे मुलं असेल, शिक्षण घेत असेल, कदाचित कोर्स करत आहेत, त्यामुळे त्यांचं भरभरून यश हवं आहे, तर त्यांनी सुद्धा ही सेवा उद्या नक्कीच करायची आहे. फक्त तुमच्या घरामध्ये सुतक असेल आणि स्त्रियांना मासिक धर्म असेल तर ही सेवा तुम्ही करू नका. जर घरातल्या स्त्रियांनी मासिक धर्म असेल आणि तुमच्या घरात पावित्र्यता राखली जात असेल तरच ही सेवा तुम्हाला करायची आहे. जर तुमच्या घरात स्त्रियांना मासिक धर्म असेल, जेवढं तुम्ही पवित्र तुमच्या घरात राखलं जातं तरच तुम्ही ही सेवा करा. जर तुमच्या घरात पवित्रता राखली जात नसेल तर ही सेवा तुम्ही अजिबात करू नका, कारण या सेवेला पावित्र्यता जी आहे तर ती खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे जेवढं पवित्र तुमच्या घरामध्ये असेल ना तरच तुम्ही ही सेवा जी आहे तर ते करा शक्यतो. त्याचबरोबर बघा, या दिवशी अन्नदान करणं हे खूप महत्त्वाचं आहे, खूप महत्त्वाचं मानलं जातं. त्यामुळे तुमच्या यथाशक्तीने गरजू व्यक्तींना तुम्हाला अन्नदान करायचं आहे. तर पहा, मंदिराच्या बाहेर जे काही गरजू लोक असतील, जे व्यक्ती असतात, गरीब व्यक्ती असतात, तर तुम्ही त्यांना खाण्यापिण्याच्या वस्तू ज्या आहेत तर त्यासुद्धा देऊ शकता. जास्त नाही, अगदी 5-10 रुपयाचे वस्तू दान केले तरीही चालेल. या दिवशी असं म्हणतात की जो व्यक्ती दान करतो तर ते दान केल्याने त्या व्यक्तीच्या घरात सुख, शांती, समृद्धी, धन संपदा नांदत असते. जीवनातील सर्व अडथळे हे दूर होतात. आणि म्हणून तुम्हाला शक्य असेल तर नक्की तुम्ही थोडंफार दान करा. ते शक्य नसेल तर तुमच्या दारावर, घरावर एखादी गाय येत असेल तर त्या गायीला गूळ चपाती तुम्ही खाऊ घाला किंवा हिरवा चारा खाऊ घातला. या दिवशी दानाला इतकं महत्त्व का आहे तर कारण बघा, जेव्हा गोरक्षनाथांनी धर्मनाथास अनुग्रह देऊन दीक्षा दिली व त्यावेळेस सर्व देवी देवतांना आमंत्रित केले होते आणि तसेच प्रयाग क्षेत्रातील सर्व नगरवासी लोकांचाही मोठा मेळा जमला होता. आता याच दिवशी भव्य अन्नदान झाले व श्री गोरक्षनाथांनी आपल्या हातांनी सर्वांना प्रसाद दिला होता. त्यामुळे सर्वांना अतिशय आनंद झाला होता. आणि यानंतर सर्व देवांसह सर्वांनी दरवर्षी असाच उत्सव होऊन प्रसाद मिळावा अशी इच्छा प्रकट केली होती. आणि म्हणून या दिवशी अन्नदानाचं खूप महत्त्व आहे. या दिवशी जो व्यक्ती अन्नदान करतो ना त्या व्यक्तीला अनंतपटीने पुण्य मिळत असतं. तसेच या दिवशी व्रताला सुद्धा खूप महत्त्व आहे. जर तुम्हाला उद्या शक्य असेल तर तुम्ही आपल्या शक्तीनुसार, आपल्या इच्छेनुसार या दिवशी जो कोणी हे बीजेचं व्रत करील त्याच्या घरी दोष हा दारिद्र्य, रोग अधिक करून विघ्न हे स्वप्नात देखील येणार नाही आणि प्रत्यक्ष त्या व्यक्तीच्या घरी लक्ष्मी वास्तव्य करेल अशी धार्मिक मान्यता आहे. आणि म्हणून तुम्हाला जे काही उपाय, ज्या काही सेवा सांगितल्या आहेत तर त्या तुम्हाला आवर्जून उद्या मंगळवारी करायच्या आहेत. धर्मनाथ बीज या दिवशी करायच्या आहेत. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तर मंडळी, भेटू पुन्हा नवीन असेच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.